हाय अंजू.
हॅलो.
किती दिवसांनी भेटतोय बघ.
हो ना.
अगं तुला माहितीये का, आपल्या नागपुरात Shankhanaad चॅनलतर्फे शेफ कोण बनेल शेफ नं. 1 ही प्रतियोगिता होणार आहे बरं का.
खरंच का ग? मागच्या वर्षी तर काय रंगत आली होती ग, काय जबरदस्त गर्दी होती.
हो, खूप खूपच मज्जा आली होती बघ.
कधी आहे पण ही स्पर्धा?
अगं ही 13 आणि 14 सप्टेंबरला संचेती पब्लिक स्कूल, वर्धा रोड इथे होणार आहे बरं का.
बरं.
आपल्याला जायचं आहे आणि सहभागी व्हायचं आहे या सगळ्या याच्यामध्ये. चलशील ना?
नक्की नक्की.
जाऊया हा आपण.
त्या नीता अंजनकर नाही का, त्यांनी मागच्या वर्षी विक्रम केला होता.
हो हो. हो.
या पण वर्षी करणार आहेत का त्या विक्रम?
त्यांचं हो, त्यांचा पण खूप मोठा विक्रम यावेळेला होणार आहे बरं का.
बापरे.
आणि 14 तारखेला मोठा बक्षीस समारंभ पण आहे या कार्यक्रमाचा.
पण पदार्थ कोणते, शाकाहारी की मांसाहारी?
शाकाहारीच हं.
अच्छा.
शाकाहार सर्वोत्तम आहार, त्याच्यामुळे शाकाहारावरच भर दिलेला आहे.
पण मला सांग आता, मला घ्यायचंय भाग यात, रजिस्ट्रेशन कुठे करायचं आपण?
तिथे QR code आणि हे सगळं दिलेलं आहे बघ. ऑनलाईन रजिस्ट्रेशन होत आहे आणि ती फीस भरून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर अगदी 11 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन ओपन ठेवण्यात आलं आहे बरं का.
बरं बरं. पण पदार्थ आपल्याला घरूनच बनवायचा आहे का?
हो, घरूनच बनवून आणायचं आहे आणि फक्त प्रेझेंटेशन तिकडे करायचं आहे आपल्याला. तर प्रेझेंटेशनलाही मार्क आहे आणि त्यांच्या Shankhanaad चॅनलच्या तर्फे जी ही स्पर्धा आयोजित करण्यात येते त्याचं वैशिष्ट्यच मुळी पारदर्शक निकाल आणि सजावटीला वगैरे मार्क असतातच.
बरं.
आणि हो.
मला माहिती आहे. मला माहिती आहे, मागच्या वर्षी बक्षिसं सुद्धा काय छान दिली होती आणि ती बक्षिसं पाहून माझ्या इतर मैत्रिणी म्हणायला लागल्या मला की तू आम्ही का भाग नाही घेऊ शकत यात.
हो. तर यावेळेला त्यांना, होय, त्यांनाही सांग बरं का की यावेळेला पण यायचंय म्हणून तुम्हाला.
म्हटलं नेक्स्ट इयर तुम्ही. पण मी असं ऐकलंय की मागच्या वर्षी त्यांनी जाहीर केलं होतं की आपण जर काही 5 आणलेत सहभागी तर आपल्याला प्रोत्साहन बक्षीस देणार आहेत ते.
हो, ते तर करायचंच आहे म्हणून तर म्हटलं घाईनी आता आपल्याला ताबडतोब कामाला लागायला हवंय बरं का. आणि त्यांना पण सांगायचं, म्हणजे पण याचाही फायदा आपल्याला पण होणार आणि त्यांना पण होणार.
नक्की नक्की. मला पण खूप उत्सुकता लागलेली आहे स्पर्धेची. मी तर भाग घेणारच, माझ्या 5 मैत्रिणींना पण घेऊन येणार.
अगदी अगदी. आणि मी पण माझ्या सगळ्या मैत्रिणींना, स्टुडंट्सला पण सांगणार.
आणि शेफ नीता अंजनकरचा विक्रम तर मला बघायचाच आहे यावर्षी.
आणि बिलकुल. अगदी अगदी. आणि ती एवढे धडपड करून सगळं करते, तर आपण तिची साथ आलेली आहे तर त्याला प्रतिसाद द्यायलाच पाहिजे की नाही.
नक्की नक्की. बिलकुल बिलकुल. चला आता आपण रजिस्ट्रेशन करूया लगेच.
चला कामाला लागूया बरं का.
तू पण घेतेय ना भाग?
हो हो, घेऊया आपण.
नक्की, चल आपण लगेच करू.
चल चल चल. आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींना पण सांगूया बरं का.
नक्की नक्की, रजिस्ट्रेशन लगेच करून टाकू आपण.
अगदी अगदी.
बक्षीस काय आहेत यात?
अगं इतके आकर्षक बक्षिसं ठेवलेले आहेत बघ. पहिल्या नंबरचं तर बक्षीस राहणारच आहे पहिलं.
पण जे उपविजेते आहेत की नाही, त्यांना पण 2 नंबरचे 2 बक्षिसं आणि तिसऱ्या नंबरवर 3 बक्षिसं.
ओ. काय म्हणते?
आणि पहिली जे 25 जण येणार आहेत स्पर्धक, त्यांना देखील भरघोस बक्षिसं मिळणार आहेत बघ.
म्हणजे
त्याच्यामुळे प्रत्येकाने भाग घेणं आणि प्रत्येकाला बक्षीस मिळणारच.
हो हो हो. बरोबर बरोबर.
हमखास मिळणार.
म्हणजे बक्षिसाची संधी नक्कीच आहे यात.
लयलूटच आहे म्हणून समज ना.
<chuckles> नक्की नक्की, आपण घेऊच या.
तेच ना. तर हो, नक्की नक्की. आणि आपल्या मैत्रिणींना पण सांगूया.
ते अगदी.
Shankhanaad चॅनलच्या या भव्य आयोजनात आम्ही तर सहभागी होतोच आहेत, आपणही येत आहात ना?
कोण बनेल शेफ नंबर 1 या Shankhanaadच्या स्पर्धेत आम्ही तर सहभागी होणारच आहोत. तुम्हाला पण व्हायचंय बरं का. चला तर मग.